आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर गुन्हा दाखल न झाल्यास जिल्हा बंदचा इशारा, आदिवासी संघटनांचा इशारा. शहादा प्रतिनिधी. शहादा येथील कार्यक्रमात विधानपरिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांना उद्देशून "तीनपाट" असा जातीवाचक शब्द वापरून अपमान केल्याचा आरोप करत आदिवासी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या प्रकाराबाबत ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल न केल्यास संपूर्ण नंदुरबार जिल्हा बंद करण्याचा इशारा आदिवासी संघटनांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर बिरसा फायटर्स संघटनेच्या वतीने शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, सुरेश पवार, सोम पावरा, छोटू पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. संबंधित वक्तव्याचा व्हिडिओ तपासून कारवाई केली जाईल, असे आश्वासन पवार यांनी दिले. दरम्यान, सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्याकडे रघुवंशी यांच्या विरोधात लेखी तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र अद्याप गुन्हा नोंदवण्यात आलेला नसल्याने आदिवासी समाजात तीव्र संतापाची लाट आहे. याच दिवशी आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवून निषेधही नोंदवला होता. आदिवासी समाजाला उद्देशून जाणीवपूर्वक "तीनपाट" असा जातीय अपमान करणाऱ्या वक्तव्यामुळे शहादा पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलनही करण्यात आले. मात्र तरीही ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा नोंदवला जात नसल्याचे संघटनांचे म्हणणे आहे. पोलीस निरीक्षक नेत्यांच्या दबावाखाली काम करतात आणि आदिवासींच्या तक्रारी दडपल्या जातात, असा आरोपही यावेळी करण्यात आला. आमच्याविरोधात जातीय अपमान करणाऱ्याला आम्ही गप्प बसू देणार नाही. त्यांना नंदुरबार जिल्ह्यातून हाकलल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जर तातडीने गुन्हा दाखल झाला नाही, तर चंद्रकांत रघुवंशी व पोलीस प्रशासनाविरोधात आम्ही संपूर्ण जिल्हा बंद करू, असा कठोर इशारा आदिवासी संघटनांनी दिला आहे.
चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य, यांनी शहादा येथील सोळा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या त्यांच्या शिवसेना शिंदे गटाच्या जाहीर सभेमध्ये संपूर्ण आदिवासी संघटनांना उद्देशून तीन पाठ असा जातीवाचक शब्दप्रयोग करून, जातीवाचक शब्दप्रयोग आणि शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला तुच्छ लेखण्याचा आणि अपमानित करण्याचं कृत्य केलेलं आहे. त्या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीचं आम्ही समस्त आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. या भूमाफियांनी आपल्या बिहारी भाषेमध्ये तीन पाठ शब्दप्रयोग करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित करण्याचं, तुच्छ लेखण्याचं आणि या तीन पाठ या शब्दाचा अर्थ होतो कमकुवत, दुबळा, जे स्वतःच्या पायावर उभे राहू शकत नाही, ज्यांना किंमतच नाही, जे ज्यांना तुच्छ लेखलं जातं, जे तीन तोंडाचे तीन बापाचे असे वाईट वाईट अर्थ या शिवीगाळचे होतात. या चंद्रकांत रघुवंशींनी आम्हाला आदिवासी समाजाला जी शिवीगाळ केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही पोलीस ठाणे शहादा येथे आदिवासी संघटनांनी फिर्याद दि-, दिलेली आहे. परंतु शहादा पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला जात नाही. म्हणून आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार साहेब शहादा यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या चंद्रकांत रघुवंशींनी आमच्या संघटनांना स्वार्थासाठी बनवलेल्या संघटना असा शब्दप्रयोग केलाय आणि मैं मेरे लेवल के लोगों से बात करूंगा असं तो बोलतोय. याचाच अर्थ आम्ही आदिवासी लोक त्याच्या लेवलची नाही, तर त्याच्या लेवलची लोक कोण आहेत हे आम्हाला शोधावं लागेल. आम्ही तर त्याला म्हणतो तो, तो जमीन लुटेरा आहे, जमीन चोरणार आहे, चोर आहे, म्हणून तुझ्यासारखा चोर आम्ही कुठे शोधू आणि त्या चोरांनीच तू तुला पुरावे दाखल करायला पाहिजे का असं तुम्हाला म्हणायचं आहे का? तेव्हा चंद्रकांत रघुवंशी यांनी वारंवार आदिवासींच्या विरोधामध्ये अशा पद्धतीने धमक्या देण्याचं, अपमानित करण्याचं कृत्य केलेलं आहे. यांनी यापूर्वीही असं काम केलेलं आहे. त्यांना जोडे मारो आंदोलन केल्यानंतर त्यांनी आदिवासी लोकांची माफी मागितल्याचं एक ढोंग केलं होतं, परंतु पुन्हा त्यांनी आदिवासी लोकांना अपमानित करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या चंद्रकांत रघुवंशीला आम्ही कदापि माफ करणार नाही. हा आमची लेवल काढतो, आम्ही याची जागा याची लेवल दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. या परप्रांतीय लोक या माणसाच्या विरोधामध्ये संपूर्ण आदिवासी समाजाने एकजूट होऊन याला आपल्या या नंदुरबार जिल्ह्यातून याच्या राज्यात हाकलून दिलं पाहिजे असं मी जाहीर आवाहन करतो. यांनी आपल्याला तीन पाट असा शब्द बोललेला आहे. याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये याच्या सोबत फिरणाऱ्या लोकांना, याच्या पक्षाला आदिवासी समाज पानिपत केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही याला याची लेवल दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. चंद्रकांत रघुवंशी चले जाओ, चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद.
चले जाओ, चले जाओ. मुर्दाबाद, मुर्दाबाद.